मंगळवारी झालेल्या मनसेच्या राड्यानंतर मनसे कार्यकर्ता जय मालोकार यांचा मृत्यू झाला. या मृत्यूला राष्ट्रवादी कार्यकर्ते जबाबदार असून या सर्व प्रकरणाची चौकशी करत सर्व दोषींवर पोलिसांनी कारवाई करण्याची मागणी मालोकार परिवाराने केली आहे. या सर्व प्रकरणात पोलिसांनी सीसीटीव्ही जप्त करत ज्यांनी ज्यांनी मनसे कार्यकर्ता जय मालोकार यांच्यावर प्रेशर आणले आणि त्याच्यामुळे जय मालोकार याचा मृत्यू झाला, त्या सर्वांवर कारवाईची मागणी मालोकार परिवाराने केली आहे.
नाही, ह्या काय भानगडी झाल्या त्याच्याशी मालोकार परिवाराला काही संबंध नाही, परंतु त्याला लोटालाटी झाली, त्याला प्रेशर आणल्या गेलं आणि त्यामुळे कोणी अमोल काळणे नावाच्या माणसाने त्याला जास्त प्रेशराईज करून मला असं वाटते की त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्या सर्व चौकशी करून कारवाई झाली पाहिजे.
अकोल्यातील राड्यानंतर मनसे कार्यकर्ते जय मालोकार यांच्या मृत्यूला राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जबाबदार असल्याचा गंभीर आरोप त्याच्या नातेवाईकांनी केलाय. अकोल्यात काल राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड राडा झाला. अकोल्याच्या शासकीय विश्रामगृहावर हा प्रकार झाला होता. यात अमोल मिटकरींच्या गाडीची तोडफोड केल्याप्रकरणी मनसेच्या 13 कार्यकर्त्यांवर अकोल्यातील सिव्हिल लाईन पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणात पोलिसांनी मनसे नेते पंकज साबळे आणि सौरभ भगत यांना अटक केली असून इतर 10 कार्यकर्ते मात्र फरार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.
कुटुंबियांची पुढची भूमिका काय असेल?
कुटुंबियाची हेच आहे की बा त्यांच्याबद्दल आम्ही तक्रार करू आणि त्याबद्दल पूर्णपणे चौकशी करून त्या सर्व CCTVची चौकशी करावी. ज्या पद्धतीने त्यांना लोटालाटी करण्यात आली की ही काही पद्धत नाही आहे. पोलीस होती तिथे, त्यांनी पकडायला पाहिजे ना. यांनी काही केलं तर त्यांनी काही करावं ही अपेक्षाच नाही आहे.
या राड्यानंतर जय मालोकार यांचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान जय यांच्या मृत्यूला शासकीय विश्रामगृहावर अमोल मिटकरींच्या कार्यकर्त्यांकडून झालेली लोटपोटच कारणीभूत असल्याचा गंभीर आरोप मृतक जयच्या नातेवाईकांनी केलाय. या दोषींवर कठोर कारवाईची मागणी मृतक मनसे कार्यकर्ते जय मालोकार यांच्या नातेवाईकांनी केली आहे. परभणी येथे होमिओपॅथी मेडिकल शिक्षणाच्या तिसऱ्या वर्षाला शिकणाऱ्या जय मालोकार यांच्या निधनाने त्यांच्या परिवाराला मोठा धक्का बसलाय. गेल्या 5 वर्षापासून जय मनसेसोबत जुळला होता. तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सक्रिय कार्यकर्ता होता.